नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण नवोदयच्या भाषा विषयाबद्दल माहिती घेऊया की पेपरला भाषेमध्ये काय काय येणार. तर पेपरमध्ये आपल्याला चार उतारे येणार आहेत. मग ह्या चार उतार्यांवरती साधारण वीस प्रश्न येणार आहेत आणि ह्या वीस प्रश्नाची उत्तरे आपल्याला त्या उत्तरामध्ये शोधून आपल्याला लिहायचे. मग हे प्रश्न आपल्याला कशा संदर्भात येतात, तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्हाला उतारा व्यवस्थित वाचायचा. पण पेपर सोडवताना उतारा पहिल्यांदा वाचायचा नाही आहे, तुम्हाला प्रश्न पहिल्यांदा वाचायचे. पहिल्यांदा प्रश्न वाचा, पाचीचे पाची, एका उतार्यावर जर पाच प्रश्न येतात ते पाच प्रश्न तुम्ही वाचायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही काय करायचा तो उतारा वाचायचा. एकदा उतारा वाचून झाल्यानंतर परत एकदा प्रश्न वाचा आणि परत उतार्यावरची उत्तरं शोधत जायला सुरुवात करा. त्या उतार्यामध्ये नेमकं काय सांगितलं हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे आणि त्याच्या आधारित तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं देणं गरजेचं आहे. कारण नवोदय देताना तुमचं भाषेचं ज्ञान किंवा तुम्हाला वाचल्यानंतर त्या गोष्टी समजतात का नाही ही गोष्ट तुमची चेक केली जाते ह्या ह्या सेक्शनमध्ये. तर तुम्ही ह्याच्यामध्ये उत्तरा एकदम शांतपणे वाचा, त्या प्रश्नांची उत्तर शोधा आणि मग व्यवस्थित टिक करा. जिथं तुम्हाला कन्फ्युजन वाटेल त्यावेळी परत एकदा उत्तरा व्यवस्थित वाचून परत प्रश्नांची उत्तर देणं गरजेचं आहे. तर याच्याबरोबर फक्त उत्तराचे प्रश्न येतात का, नाही आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वोकॅबलरी तुमची किंवा मराठी भाषेमधला शब्दसंग्रह तुमचा काय आहे हा बघितला जातो. तर त्याच्यामध्ये तुम्हाला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार यांचा अर्थ पण तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये पेपरमध्ये किंवा प्रत्येक उत्तरामध्ये एक ते दोन प्रश्न तुम्हाला विरुद्धार्थी किंवा समानार्थी शब्दाच्या आधारित पडत असतात. त्यामुळे तुम्हाला विरुद्धार्थी समानार्थी शब्द जे तुम्हाला स्कॉलरशिपमध्ये येतात त्या स्कॉलरशिपमधले सगळे मराठीचे शब्द असतील ते तुम्ही काय करा, पाठ करा. त्याचा उपयोग तुम्हाला स्कॉलरशिपला पण होईल आणि नवोदयचे उतारे सोडवताना नवोदयचा उपयोग होईल. त्याच्यासाठी तुम्हाला अवांतर पुस्तके, तुम्ही गोष्टीची पुस्तके असतील किंवा दररोज न्यूज पेपरमधल्या काही गोष्टी असतील त्या गोष्टी तुम्ही वाचायला सुरुवात करा. तर त्याच्यामुळे तुम्हाला ते उतारे समजायला सुरुवात होईल. तसंच याच्यामध्ये व्याकरणाधारित एक ते दोन क्वेश्चन येत असतात. अलीकडच्या याच्यामध्ये बघितलं तर व्याकरणावर एक ते दोन क्वेश्चन असतात आणि आपल्याला सध्या स्कॉलरशिपमध्ये फक्त चारच व्याकरणाचे प्रकार आहेत, म्हणजे शब्दांच्या जाती आपल्याला चार आहेत, नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. तर याच्या पुढचे जे चार आहेत, क्रियाविशेषण असेल किंवा अवयव असतील किंवा उभयनिर्वाह असतील, तर हे चार पुढचे राहिलेले जे काय आहेत ते पण आता ह्याच्यामध्ये तुम्हाला तर अभ्यास करणं गरजेचं आहे. कारण आठ शब्दांच्या जाती आहेत त्या सगळ्या येणं गरजेचं आहे, कारण त्याच्यावरती क्वेश्चन गेल्या वर्षी पण पडलेले, त्याच्या पाठीमागच्या वर्षी पडलेले आहे आणि तो एक क्वेश्चन मेरिट ठरवणारा डिसाईड होत आहे. त्यामुळे आठ तुम्ही शब्दांच्या जाती व्यवस्थित शिका, जरी तुमच्या शाळे सिलेबसमध्ये नसेल तरी सुद्धा, कारण त्याच्यासाठी नवोदयला तुम्हाला जर सिलेक्ट व्हायचं असेल तर तुम्हाला एक एक मार्कांचा पण इम्पॉर्टन्स आहे. त्या शब्दांच्या सर्व जाती शिका, काळ सगळे शिका आणि वचन, लिंग ह्या गोष्टी तुम्हाला पण बेसिकली माहीत असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला उतारा सोडवणं सोपंच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये एक एक ते दोन क्वेश्चन असे येतात, ते उताराला शीर्षक द्या किंवा त्याबद्दल त्या उतार्याबद्दल तुमचं मत काय आहे, अशा टाईपचे पण क्वेश्चन आता येत आहेत, त्याच्यामध्ये येत आहेत. तर उतार्याला शीर्षक द्या, तर उतार्याचं मेन थीम काय आहे किंवा त्या उतार्यामध्ये ॲक्च्युली कशाबद्दल माहिती सांगितलेली आहे त्या माहितीवरून तुम्ही उतारा द्यायचा. उताराच्या पहिल्या वाक्यामध्ये जो शब्द असेल तोच पहिला ऑप्शन असते, पण तोच उत्तर असते असं नाही आहे. तुम्हाला उत्तरामध्ये कशाबद्दल माहिती सांगितली आहे ते बारकाईने वाचा आणि त्याच्यानंतर त्याचं उत्तर द्या, तरच तुमचं उत्तर ते बरोबर येईल. तुम्ही गडबडीने काय करताय की ते उत्तराच्या पहिल्या दोन चार लाईनमध्ये काय दिले किंवा शेवटच्या लाईनमध्ये काय दिले त्याच्यानुसार उत्तर, तर तसं नसतं. उत्तरामध्ये काय दिलंय व्यवस्थित बघा, उत्तरा कोणाबद्दल माहिती देत आहे त्याच्याबद्दल दिलेली आहे माहिती किंवा उतारा कशाच्या भोवती फिरत आहे त्याच्यानुसार शीर्षकाला नाव देणं योग्य आहे. आणि तुमचं मत जर विचारलं तर एक सारासार जनरल विचार करून तुम्ही उत्तर देणं गरजेचं आहे की आपण शांतपणे विचार करून बाबा ह्याच्यावर सिच्युएशन बेस्ड क्वेश्चन आला तर त्याच्यावर तुम्ही काय विचार किंवा तुमचं मत काय असू शकतं, एक जनरल मत तुम्हाला तिथं उत्तर देणं गरजेचं आहे. तर मराठी भाषेला साधारण आपले वीस क्वेश्चन आहेत आणि हे साधारण एक पंचवीस मिनिटामध्ये तुमचे सुटायला पाहिजे, वीस मिनिटामध्ये सुटायला पाहिजे, तरी पण एक पंचवीस मिनिटं घ्या, कारण उत्तराचे भाषेचे क्वेश्चन चकवी देणारे असतात आणि मेरिट ठरवण्यासाठी तुम्हाला हा इम्पॉर्टंट, खूप सोपा आहे उतारा हा प्रश्न, पूर्ण वीसच्या वीस क्वेश्चन, पण चुका करू नका त्याच्यामध्ये. ठीक आहे, thank you. आपल्या चॅनलला तुम्ही लाईक सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन आपली क्लिक करा. आणि तुम्हाला कोणत्या नवीन टॉपिकवरती तुम्हाला वाटत असेल की या नवोदयच्या टॉपिकवर तुम्ही व्हिडिओ बनवा, तर त्या टॉपिकवरती आपण व्हिडिओ बनवूया. Thank you.